नमस्कार, Mumbai Tak आपलं स्वागत आहे. मी सध्या बीडच्या आंबेडकर चौकात आहे. आज बीडमध्ये santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर पकडावं आणि त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी मूक मोर्चा निघाला आहे. हा सर्व पक्षीय मूक मोर्चा आहे. या विविध जाती धर्माचे लोक इथे जमले आहेत. आंबेडकर चौकात आहे. काही महिला इथे आहेत, त्या बॅनर घेऊन बसलेल्या आहेत. walmik karad यांच्या आर्थिक व्यवहार व संपत्तीची ईडी मार्फत चौकशी व्हावी असा हा बॅनर दिसतोय. तसेच santosh deshmukh यांच्या हत्येमागे कट रचल्याप्रकरणी walmik karad ला आरोपी फाशी देण्यात यावी अशा पद्धतीचे हे बोर्ड्स आहेत. त्या महिलां काय म्हणतायत त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. काय ताई, कुठून आला आहात तुम्ही?
आम्ही मस्साजोगून आलो, मस्साजोगून आलो तर आम्हाला न्याय पाहिजे. न्याय म्हणजे न्यायाचं आरोपी आहे, त्यांना फाशीची शिक्षा झाली म्हणजे झालीच पाहिजे. हो, आमच्या असं जसं मारलं सरपंचाला, आमचा सरपंच म्हणजे देव माणूस होता आणि त्याची जशी हत्या केली तशी त्याला पण आमच्या समोर हत्या दिली पाहिजे. आणि जर नाही दिली तर आम्हाला गोळ्या घाला, पण आम्ही इथून हटणार नाही म्हणजे नाही. आम्हाला न्याय म्हणजे न्यायच पाहिजे.
एकंदरीत त्या महिला म्हणतायत गोळ्या घाला. काय ताई, santosh deshmukh यांचे मारेकरी अद्याप सापडले नाही. सुदर्शन घुले जो मुख्य आरोपी,
पाहिजे, त्यांना सापडाय पाहिजे. ते कुठं लांब गेलेले नाहीत, ते जवळच येतं, त्यांच्यापाशीच येतं, त्यांना सापडाय पाहिजे.
नाही तर अशी कुठे लांब गेलेलं आहे.
आम्ही ते सापडल्याशिवाय इथून उठणार नाहीत. आणि त्यांची जशी हत्या झाली तशी त्यांची सुद्धा हत्या पाहिजे.
सापडत नसला तर तुम्ही ही द्या.
एकंदरीत त्यांची सुद्धा एन्काउंटर झालं पाहिजे असं ते म्हणत आहेत. आणखी काही ताई आहेत त्यांचे. काय ताई, कुठून आला आहात तुम्ही?
आम्ही केजून आलेलो आहोत. संतोष दादा यांना न्याय मिळावा याच्यासाठी आम्ही सर्व महिला रस्त्यावर उतरलेलो आहोत. त्यांच्या कुटुंबाला, त्यांचं जे लहान मुलगा आहे, सहावीत आहे, त्यांना अजून जग पण पाहिलेलं नाहीये. त्यांच्या कुटुंबावर जे हे हाल उपस्थित झालेले आहेत, त्यांचे जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. तर आम्ही शिक्षा होईपर्यंत मागं कसलंही सरकणार नाही. सर्व महिला एकवटलेल्या आहेत, सर्व समाज आमच्या सोबत आहे. इथं ह्याच्यासाठीच आम्ही जमलेलो आहोत.
आज 20 दिवस झाले santosh deshmukh यांचा मुख्य मारेकरी, 3 आठवडे 20 दिवस झाले, मुख्य आरोपी अद्याप सापडलेला नाही. सरकारचा तपास संथ गतीने चालू आहे असं वाटतं तुम्हाला?
हा, चालू आहे ना, संत गतीनेच चालू आहे. त्यांना आरोपी सापडत नाही असं नाहीच आहे. ह्यांना जर आरोपी सापडत नसतील तर सरळ यांनी राजीनामे देऊन टाकावे. त्यांनी कसलेही कार्यक्रम कुठलेही करू नयेत, सरळ राजीनामे देऊन घरी बसावं. गोरगरिबांचा असा अंत पाहू नये. सगळ्यांनीच राजीनामे द्यावेत.
त्यांना सापडत नसते का ते? त्यांचाच हात आहे त्यांना, त्यांचा हात आहे त्यांना.
सापडत नसले तर राजीनामे द्या
त्यांना सापडत असते तर ते त्यांना का सापडत नाहीत का? त्यांनी झाकून ठेवले आहे.
कुणाचा हात आहे यामध्ये?
धनंजय मुंड्याचा हात आहे त्यांना, पंकजाताईचा, फडणवीसचा. सापडत नसेल का?
सगळ्यांनी. हा, सगळ्यांनीच ही करून त्याला झाकून टाकलेले.
नाही तर राजीनामे देऊन टाका त्यांनी.
राजीनामे द्या तुम्ही, तुमच्याच्यानं होत नसलं आम्ही खुद मसाजोगचे. हा, सरकारला एवढीच विनंती, जशी तुमच्याच्यानं होत नसलं तर तुम्ही सरळ राजीनामे द्या.
कोणी राजीनामा द्यायला पाहिजे?
फडणवीसने सगळ्यांनीच, पवारांनी नुसते गावाला आमच्या येऊन देऊन आज 3 आठवडे झाले, आम्हाला भाकरी सुद्धा खायलाही नाही. आम्ही आज न्याय म्हणजे न्यायच मिळाला पाहिजे आम्हाला, नाही तर तुम्ही खाली व्हा, तुमची काही गरज नाही. आम्हाला मदत करीत असला तर तुम्ही राहा, नाही हो.
आणखी एक ताई ते काहीतरी बोलत होत्या. काय ताई?
हॅलो,
santosh deshmukh यांचे अद्याप मारेकरी सापडले नाहीत, आज मोर्चा निघतोय. कुठून आलात तुम्ही?
मसाजो.
मसाजोगवरून आलात.
आम्हाला न्याय पाहिजे. आमच्या बाळाला जसं मारले ना तसंच त्यांना पण मारायला पाहिजे. हा, त्यांना जवळ ठेवायचं नाही मारेकऱ्यांना. ती कशाला लपवायला लागलेत? हा, मुख्य लपवायला लागलेत त्यांचे हात नाही तर ते काय येणार समोर? धनंजय मुंडे का समोर येणार, कराड का समोर येणार, ती दोन हत्यारकरी का समोर आणि नाहीत? तसंच पाहिजे. आणि मेलं मेलं म्हणून उठवायला लागलेत. मग मेले तर आमच्या पुढे आणून टाका ती मुर्दे कुठे ती. हा, आमच्या पुढे आणून टाका त्यांना, मारलंय ना पुढे आणून टाका त्यांना आमच्या, तर आम्हाला शांत होईल. आमचा एवढा डोंगर पेटला, आमचं एवढं सोनं गेलंय, आम्हाला सोन्याची पर्वा नाही, आम्हाला ह्याची पर्वा ह्या सोन्याची, माहितीये का? मेलं मेलं म्हणून उठविलंय त्यांना, इथं आणून टाका सगळ्याला, तिन्हीची तिने मुर्दा आम्हाला पाहिजेत बघायला. हा, असं जर आम्हाला जर पोटात आमच्या आग पडायला लागले माहितीये का? हा, एवढं सोन्यासारखं लेकरू मारले आमचं, कशा उगच उगच
एक आजी आहेत, त्या भावूक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आजी, कुठून आलात तुम्ही?
मसाजोगून. आमच्या संतोष अण्णाला न्यायच पाहिजे. हा, जर सरकारच्यानं होत नसलं तर पूर्ण सरकारनं राजीनामा द्यावा. गरिबाची क्यू नाही केल्यावर काय करायचं? त्या सरकारला पेटवायचं का? एवढाले खून होईल तर हा कशासाठी निवडून?
खलास करायला. मतदान आम्ही कशासाठी दिलेत? हे आमची मराठ्याची लोक सगळा भारत खाली करायला दिलेत का? आणि त्यांचेच गुंड ठेवायचेत का? हा, चांगली माणसं सगळी भारतातली महाराष्ट्रातली महाराष्ट्रात म्हणून आम्ही निवडून दिलं काय त्यांना? हा, त्यांनी सगळ्यांना खाली करायचं, सगळ्यांना खाली बसायचंच नाही, खुर्च्या खाली करायच्या. यासाठी निवडून दिलं ना आम्ही, आमच्या पोरं मारण्यासाठी ना आमचा मराठा खलास करण्यासाठी मग निवडून दिलं काय यांना? आणि त्यांना काय गुंड पाळायचेत काय? सगळा महाराष्ट्र गुंडाचा करून टाकायचा का त्यांना? आम्ही सागर बंगल्यावर जाऊन आम्ही त्यांना तपास करू, त्यांच्या त्यांना होत नाही तर आम्हाला सांगा एवढं. पोलिसांना सुद्धा आदेश द्या आम्हाला, आम्ही हुडको. आम्हाला काय आमच्या महाराष्ट्रात झाडा गोळ्या सगळ्याला.
मसाजोगून आमचं बी तेच आहे ना. त्यांना तर आम्ही बी न्यायच मागत होत ना तुम्हाला. आम्ही मसाजोगून आलो जसा.
ज्ञान द्यावा ज्ञान. खून करा खून, त्यांचा खून करा, त्या कराडाचा, त्या धनंजय मुंड्याचा आणि त्या मारणारायचे खून पाहिजेत आम्हाला. लय सोनं गेलंय आमच्या गावचं मसाजोगचं. हो, असं लहान लेकरावानी होत, लहान लेकरावानी सरपंच होता. हो, आम्हाला खून द्या, त्यांचं खूनच हवा. काही सुद्धा लेकरू असं पाठीतलं लेकरू तरी रडत, असं ते माणूस होत. हो,
एकंदरीत आमचं लेकरू सोन्यासारखं होतं, ते त्यांना न्याय द्यावा अशा मागणीसाठी मस्साजोगच्या या महिला आहेत, ताई आहेत, त्या इथे आंबेडकर चौकात बीडमध्ये बसल्या आहेत. न्याय घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही आणि सरकारला समजा तपास करणं होत नसेल तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. माझा सहकारी योगेश काशीसह व्हिडिओ जर्नलिस्ट मंदार चव्हाणसह मी स्वानंद बिक्कड, Beed, Mumbai Tak.